सर्वांनी खाली बसायचं आहे. या ठिकाणी गेवराईचे माजी नगराध्यक्ष माननीय श्री महेश अण्णा दाभाडे आपल्या असंख्य कार्यकर्त्यासह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत. त्यांचं स्वागत अजितदादा पवार साहेब करतील. माजी नगराध्यक्ष माननीय महेश अण्णा दाभाडे, प्रदेश सुंदर संघटन आहे त्यांच्या भागामध्ये. काँग्रेस आयच्या अल्पसंख्याक सेलचे प्रदेश चिटणीस SY Ansari साहेब यांचे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती गेवराईचे माजी उपसभापती सचिनदादा मोठे, त्याचबरोबर माजी नगरसेवक कृष्णादादा मुळे, माजी नगरसेवक मंजूर बागवान, माजी नगरसेवक विलास सुतार, विलास थोरात, प्रकाश गायकवाड, सतीश मापारी प्राथमिक स्वरूपामध्ये यांच्या ठिकाणी अजितदादा पवार साहेबांच्या हस्ते स्वागत होत आहे. कृष्णाजी मुळे, मंजूरभाई बागवान, विलास सुतार, अनिल साळवे, सचिन सदस्य आणि परळीचे लोकप्रिय आमदार माननीय धनंजयजी मुंडे साहेब, त्याचबरोबर आमदार सतीश भाऊ चव्हाण, आमदार विक्रमजी काळे यासह व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं आमदार विजयसिंहजी पंडित यांच्या वतीने मनापासून आभारी आहेत. परिसरातील आलेल्या सर्व कार्यकर्त्याच्याही मनापासून आभार. या ठिकाणी विलास थोरात, प्रकाश गायकवाड, राष्ट्रवादी ओबीसी सेलचे प्रदेश अध्यक्ष श्री कल्याणकाका आखाडे यांच्या या ठिकाणी आभारी आहोत. सर्व मान्यवरांचे आभार. या ठिकाणी सर्वांचे मनापासून आभारी आहोत. कार्यक्रम संपला असं जाहीर आहे. स्वागत आहे.